हरिओम. सद्गुरू ओम मालती आई की जय. मी Anuprita Thatte व्रजभूमीतील भक्त कथामालेत तुम्हा सर्वांचं स्वागत करते. या कथामालेतली पंडित रामकृष्णदास बाबाजी यांची कथा जी 29वी आहे ती आपण पाहत आहोत. त्याचे आपण 6 भाग बघितलेत. आता आपण 7वा भाग ऐकूया. आपण बघितलं की सहजिया मार्गाच्या त्या एका साधकाला रामकृष्ण बाबांनी शाप दिला आणि तो खरोखरीच कुत्र्यासारखाच धनुर्वात होऊन मरण पावला. बाबा आपल्या शिष्यांची सर्वतोपरी काळजी घेत असत आणि त्यांना संरक्षण देत असत. पंडित बाबांच्या बरोबर प्रियाशरण बाबा हे मधुकरीला जात असत. एका व्रजवासीच्या घरी जाऊन पंडित बाबा बाहेर उभे राहत आणि प्रियाशरण बाबा हे आत जाऊन भिक्षा घेऊन येत असत. त्या घरामध्ये नंतर एक नवविवाहिता सून आली. ती आत भिक्षा देत असे. एकदा भिक्षा द्यायच्या वेळेला तिच्या पायाचा अंगठा या प्रियाशरण बाबाजी यांच्या अंगठ्याला स्पर्श करून गेला. बाबांना याच्यावरती काही पहिल्यांदा वाटलं नाही, परंतु दुसऱ्याही दिवशी तसंच झालं आणि तिसऱ्याही दिवशी तसंच झालं. त्या नवविवाहितेच्या अंगठ्याचा स्पर्श प्रियाशरण बाबाजींच्या अंगठ्याला झाला. तिसऱ्या दिवशी घरातून भिक्षा घेऊन बाहेर आल्यावर प्रियाशरण बाबाजी रामकृष्ण बाबाजींना म्हणाले की आता उद्यापासून आपण या घरात भिक्षा मागायला यायला नको. अर्थातच बाबाजींनी कारण विचारलं तेव्हा प्रियाशरण बाबाजींनी 3 दिवसाची घटना सांगितली. ताबडतोब रामकृष्ण बाबाजी पाठीमागे फिरले आणि त्या घरात जाऊन सर्वांसमक्ष त्यांनी त्या नवविवाहितेला फटकारलं आणि शेवटी ते म्हणाले, तू काय आमच्या मुलांना बिघडवायसाठी आली आहेस का इथे? अशा प्रकारे त्यांचा स्वभाव कडक होता. एकदा असं झालं की कानपूरच्या एका फार मोठ्या शेठाचा देहांत झाला. त्याची पत्नी तिच्या मुलाला घेऊन बाबांना भेटायला आली. भेटायला आल्यानंतर ती म्हणाली, बाबा शेठजी तर गेले. तेव्हा बाबा म्हणाले की शेठजी गेले तर काय झालं? ही मृत्यूभूमी आहे, सर्वांनाच जायचं आहे. तूही उद्या जाशील, तुझा हा मुलगाही कधीतरी जाईल, मीही जाणार आहे. हे ऐकल्यावरती शेठांनी घाबरली आणि नमस्कार करून निघून गेली. खरं तर बाबांनी तिला या संसाराचं खरं स्वरूप म्हणजे सत्य सांगून तिचे डोळे उघडण्याचा प्रयत्न आपल्या स्वभावाप्रमाणे केला होता. तिचे डोळे उघडले की नाही हे माहिती नाही, परंतु बाबांनी मात्र आपलं कर्तव्य केलेलं होतं. अशा प्रकारे बाबा संसारी लोकांना जरा थोडे दूरच ठेवत असत आणि त्यांच्याशी स्पष्ट बोलत असत. एक अतिशय बहिरंगी म्हणजे बाहेरच लक्ष असलेला सगळं असा एक व्यक्ती वृंदावनाची सहल करायला आला. बाकी तिथली प्रेक्षणीय स्थळं जशी त्यांनी बघितली तसंच तो बाबांनाही भेटायला आला. आला, नमस्कार केला, थोडा वेळ बसला आणि निघून गेला. पुन्हा दुसऱ्या दिवशी आला आणि बाबांना म्हणाला, बाबा उद्या मी देशाला जाणार आहे. तेव्हा बाबा म्हणाले, देशाला जाणार आहेस तर जा ना, मला कशाला सांगतोयस, माझं काय डोकं खरेदी केलंयस का तू? याचा अर्थ बाबा फार कडक होते आणि त्यांना कसं वागायचं हे समजत नव्हतं असं नाही. तर ह्या संसारामध्येच रममाण झालेले आणि तो संसार न सोडता भक्तीचं केवळ एक प्रदर्शन करणारे असे जे लोक असतील ते त्यांना आवडत नसत आणि ते त्यांना आपल्याजवळ फटकू देत नसत. आता हा जसं म्हणाला तसंच एकदा ललित मोहन गोस्वामी हे त्यांना मधुकरीला जात असताना वाटेत भेटले आणि त्यांनी पण सांगितलं की मला उद्या देशावर जायचं आहे वृंदावनातून बाहेर काही दिवसांसाठी. तेव्हा त्यांना मात्र हाताला धरून ते म्हणाले की मग काय असाच रस्त्यातनंच निरोप घेऊन जाणार आहेस का, कुटीवरती माझ्या येणार नाहीस का? ललित गोस्वामी हे भक्त होते आणि काही विवशतेमुळं त्यांना वृंदावन सोडून जावं लागणार होतं आणि ती गोष्ट त्यांनी बाबाजींच्या कानावर घातली होती. म्हणून त्यांना कुटीवरती बोलवून त्यांच्याशी थोडं बोलून त्यांना चांगले आशीर्वाद देऊन बाबांनी पाठवून दिलं. साधू, संन्यासी, गोस्वामी आणि व्रजवासी यांना तर बाबा बसायला आसन देत असत. तसेच संसारी जरी असले तरी खरे भक्त आणि खरे जिज्ञासू असे जे साधक असत त्यांच्याशी बाबा खूप चांगलं वागत असत. कुणी एखादा आला की त्याच्याकडे एका कटाक्ष टाकला की बाबांना त्याचा आतलं बाहेरचं सगळं समजत असे. एकदा एक माणूस आला आणि बाबांच्या समोर जरा बाहेर लांबूनच दंडवत घालून तिथे बसला. त्याच्याकडे एक नजर टाकून बाबांनी मान फिरवली आणि जवळ बसलेल्या श्री ललित मोहन गोस्वामी यांना सांगितलं की त्याला सांग दर्शन झालंय, जा आता.
हे सुद्धा वारंवार सांगितल्यानंतर कसा तरी तो निघून गेला. पुन्हा दुसऱ्या दिवशी आला, असाच दंडवत करून बसला आणि जा म्हणून वारंवार सांगितल्यानंतर गेला. पुन्हा तिसऱ्या दिवशी आला आणि मग एकदम त्यांनी बोलायला सुरुवात केली आणि आपल्या संसाराची सगळी दुःख आणि रडकथा बाबांना सांगून तो म्हणाला, बाबा माझ्यावर कृपा करा. अर्थातच बाबांनी त्याला फटकारलं आणि पाठवून दिलं. अशा प्रकारे बाबा हे सगळ्या आलेल्या सर्व लोकांना बरोबर आतून बाहेरून ओळखत असत. बाबांनी स्वतः अशी दीक्षा कुणाला दिली नाही, परंतु त्यांचे शिष्य खूप होते. जे लोक त्यांचा सत्संग करत, त्यांच्याकडून उपदेश ग्रहण करत किंवा त्यांच्याकडून शास्त्र किंवा भजन ह्याचं शिक्षण घेत, ते कुठल्याही संप्रदायाचे असले आणि दुसऱ्यांकडून जरी दीक्षित असले तरीसुद्धा बाबांनाच आपला गुरु मानत आणि आपल्या सद्गुरूंप्रमाणेच त्यांच्यावरतीही प्रेम करत आणि त्यांचीही सेवा करत असत. बाबा संसारी भक्तांना कशा प्रकारे मार्गदर्शन करत ह्याचं एक उदाहरण म्हणजे ठाकूर कुशलसिंहजी. हे गीजगड येथील होते आणि जयपूर स्टेटचे जागीरदार असून जयपूर हायकोर्टाचे चीफ जस्टिस होते. त्यामुळं त्यांचं सगळं जे वातावरण होतं ते असं राजकीय आणि ऐश्वर्यमय असं होतं. ते फार निर्भीक धर्मात्मा आणि अत्यंत विद्वान होते. राजपूत लोकांमध्ये त्यावेळेला त्यांचं एक अत्यंत उंच असं स्थान होतं. ते रामदासांचे अनन्य भक्त होते आणि ज्या रामदासांना मारवाडमध्ये श्री द्वारकाधीशांचा अवतार मानतात त्यांची ते भक्ती करत असत. परंतु त्यांना अनुग्रह वगैरे अजून मिळालेला नव्हता. त्यामुळं ते अशा एका महात्म्याच्या शोधात होते की जो त्यांना व्यवस्थित मार्गदर्शन करून या साधनापथावरती मार्गस्थ करेल. पंडित बाबांचा असा नियम होता की जो कोणी जिज्ञासू येईल त्याला ते भजन मार्गाचं अत्यंत सुंदर असं मार्गदर्शन करत असत, परंतु ते दीक्षा मात्र देत नसत. पंडित बाबांच्याकडे संयोगवशात श्री कुशलसिंहजी गेले आणि त्यांना पाहून त्यांच्यावरती कुशलसिंहजी यांची श्रद्धा बसली. त्यांनी आपल्याला अनुग्रहित करावं अशी प्रार्थना कुशलसिंहजींनी रामकृष्ण बाबांकडे केली. रामकृष्ण बाबांनी त्यांना सर्व माहिती विचारली की ते कोणत्या संप्रदायातले आहेत किंवा कोणत्या भगवत स्वरूपाची त्यांना आवड आहे, कोणत्या भगवत स्वरूपावर त्यांची निष्ठा आहे.
त्याप्रमाणे भजनाचा उपदेश करायचा आणि भावाची पुष्टी करून द्यायची. परंतु कुशलसिंहजी म्हणाले की मी काही दीक्षा घेतलेली नाही आणि मी कुठल्याही संप्रदायाचाही नाही, परंतु रामदेवजी यांच्यावरती माझी अत्यंत निष्ठा आहे. तेव्हा रामदेव बाबांनी त्यांना फक्त एकट्या रामदेवजी यांचंच तू भजन करू नको, तर त्याच्याबरोबर द्वारकाधीशाचं भजनही कर असं सांगितलं. आणि त्यासाठी त्यांना मार्गदर्शन केलं की तू एक मोठं असं एक 2-3 फुटाचं चित्र बनवून घे, त्याच्यामध्ये सिंहासनावरती द्वारकाधीश विराजमान आहेत असं असू दे आणि त्याच्या शेजारच्या एका सिंहासनावरती रामदेवजी हे बसलेले आहेत असं चित्र असू दे आणि मग त्या चित्राची तू उपासना कर, सेवा कर. त्यांनी विचारलं, मंत्र कोणचा जपू? तेव्हा ते म्हणाले की 16 नाम आणि 32 अक्षरवाला महामंत्र याचा तू जप कर. परंतु आपल्या तोंडून ते कधीही मंत्र असा सांगत नसत. त्याच्या बरोबर विष्णू सहस्त्रनाम, नारायण कवच, श्रीमद भागवत आणि भक्तमाल यांचा नित्यपाठ कर असंही त्यांनी सांगितलं. कुशलसिंहजी यांनी अशा प्रकारे भजन भक्ती सुरू केली. दुसऱ्यांदा जेव्हा ते वृंदावन येथे आले तेव्हा त्यांनी बाबाजींना लीला चिंतनाच्या विषयामध्ये प्रश्न विचारले. तेव्हा बाबांनी नित्यधाम द्वारकापुरी येथे येथील द्वारकाधीश यांच्या लीलांचं चिंतन करायचा त्यांना आदेश दिला आणि त्यासंबंधी विस्तृत अशी माहिती घेण्यासाठी त्यांनी राधारमणजी गोस्वामी येथील श्री बनवारीलालजी यांच्याकडे पाठवून दिलं. बनवारीलालजी बाबाजींच्या इच्छेप्रमाणे त्यांना उपदेश द्यायला तयार झाले. त्यांनी सुरुवातही केली, परंतु दुसऱ्याच दिवशी ते बाबाजींकडे आले आणि ते म्हणाले, बाबाजी, आपण हे असा का उपदेश केला? कुशल सिंहजी यांना निताई गौर आणि राधाकृष्ण यांच्या गौडीय उपासनेचा उपदेश न करता किंवा त्याचा अभ्यास करायला न सांगता तुम्ही द्वारकाधीशाची उपासना का बरे सांगितली? तेव्हा बाबा त्यांना समजावत म्हणाले की हे पहा, त्यांचा परिवार हा संपूर्ण राजकीय सेवेमध्ये नियुक्त असलेला आहे पहिल्यापासून. त्यांचे पिताजीसुद्धा जयपूर दरबारामध्ये मंत्री होते आणि ते स्वतः जयपूर राज्यातील उच्च अधिकारी आहेत. त्यामुळं त्यांचं लहानपणापासूनचं ऐश्वर हे आयुष्य हे ऐश्वर्याच्या वातावरणामध्ये गेलेलं आहे आणि त्यांच्या मनावर तेच संस्कार आहेत. त्यामुळे द्वारकाधीशाची ऐश्वर्यमयी उपासना जर त्यांना सांगितली तर त्याच्यामध्ये त्यांना स्वाभाविकपणे आवड निर्माण होईल आणि ती उपासना त्यांची फळेल सुद्धा. अशा प्रकारे ते प्रत्येक गोष्टीचा बारकाईने विचार करून मग उपासना सांगत असत.
काही दिवसांनी कुशलसिंहजी यांनी जयपूर हायकोर्टाच्या चीफ जस्टिस पदाचा राजीनामा दिला. आता संसार त्यागून साधुवेश ग्रहण करून साधुमय जीवन घालवावं असं त्यांच्या मनात आलं. त्यासाठी ते बाबांच्याकडे आले आणि त्यांनी आपली मनीषा सांगितली. तेव्हा बाबांनी निषेध करत सांगितलं की अरे, ह्याची काय आवश्यकता आहे, तुझं घरामध्ये बसून भजन होत नाही आहे का? आता ह्यापुढे काळ फार खराब येणार आहे. आमची गाडी तर निर्वेद आली, पण हिच्या पुढचा काळ खूप खराब आहे. आता साधू ते सगळं करतील जे गृहस्थ करतात. ते धन एकत्र करतील, धन संचय करतील, ते मोठे मोठे घरं बांधतील, त्याच्यानंतर चांगले कपडे घालतील, चांगलं अन्न खातील आणि आरामात राहतील. त्यामुळं अशा वातावरणामध्ये चांगल्या साधकांचा मार्ग चुकण्याची शक्यता असते आणि ते साधेपणा आणि खरी भक्ती ह्यापासून लांब जाऊ शकतात. त्यामुळे तू घरी राहूनच भजन कर. अर्थातच कुशलसिंहजी यांनी संन्यास वगैरे घेतला नाही आणि ते घरी राहूनच भजन करू लागले. ते 1-2 महिन्यांनी वृंदावनला येत आणि बाबाजींच्या सत्संगामध्ये राहत असत. हरिसिंहजी हे कुशलसिंहजी यांचे संबंधी होते. तेही जयपूर स्टेट येथे निमोडिया या ठिकाणचे जागीरदार होते. कुशलसिंहजींच्या बरोबर येत राहिल्यामुळे पंडित बाबांच्या वरती त्यांचीही अनन्य अशी श्रद्धा बसली आणि आपण भजन साधना करावी अशी तीव्र इच्छा त्यांना झाली. त्यांची मानसिक स्थिती ही सुद्धा अगदी कुशलसिंहजींसारखीच होती. त्यामुळे बाबांनी त्यांनासुद्धा त्याच प्रकारचा भजन करण्याचा उपदेश केला. हरिसिंहजी यांची नवविवाहिता पत्नी हळूहळू खूप आजारी पडली. सर्व प्रकारची चांगली चांगली औषधं, चांगली चांगली चिकित्सा करूनसुद्धा त्यांना दिवसेंदिवस अशक्तपणा येतच चालला आणि तो वाढतच चालला. आता त्यांच्या बरं होण्याची आशा नाही असं वाटून एक दिवस ते आपल्या नवविवाहित पत्नीला बाबांच्याकडे घेऊन गेले आणि त्यांना म्हणाले, बाबा, यांची तब्येत ठीक नाही, यांचे ग्रहही खूप खराब आहेत आणि मला ज्योतिषांनी दुसऱ्या विवाहाचा योग सांगितलाय, परंतु म्हणजे तसं त्यांचं मन नव्हतं. तर यांचा आता अंतसमय आलेला आहे असं वाटतंय, तेव्हा ह्यांचं कल्याण होईल असा त्यांना उपदेश करा. बाबा म्हणाले, अरे, ग्रह तर त्यांना त्रास देतात जे भगवंतापासून विमुख असतात, जे भगवंताच्या आश्रयाला येतात आणि आश्रय मिळतो आणि त्यांची सेवा करतात, त्यांना हे ग्रह काय करणार? तू सांग तिला की श्रीमद भागवताचा पाठ कर.
तेव्हा हरिसिंहजी दुःखाने म्हणाले, पाठ करण्याइतकी सुद्धा त्यांच्या अंगात शक्ती नाही आहे. तेव्हा बाबा म्हणाले की मग तू त्यांना पाठ ऐकवत जा. हरिसिंहजी यांनी पाठ ऐकवायला आरंभ केला आणि त्या साधनेमुळे दिवसेंदिवस हळूहळू त्यांची प्रकृती सुधारली आणि त्यांची पत्नी पूर्णपणे स्वस्थ झाली, पूर्णपणे आरोग्यपूर्ण झाली. बाबाजी हे कोणीही दीक्षा देण्याचा आग्रह केला तरी दुसऱ्या एखाद्या व्यक्तीकडून, दुसऱ्या एखाद्या साधू संताकडून त्या माणसाला दीक्षा देत असत आणि मार्गदर्शन मात्र करत असत. एका संन्यासी माणसाने त्यांच्या तोंडून मंत्र ऐकण्याच्या इच्छेने एक मंत्र उलटा म्हटला आणि त्यांच्यासमोर बसले. तेव्हा त्याला वाटलं की बाबा आपल्याला रागवून सरळ मंत्र म्हणून दाखवतील आणि आपल्याला त्यांच्या तोंडून मंत्र मिळेल. परंतु बाबा थोडा वेळ गप्प बसले आणि मग म्हणाले, अरे मंत्र उलटा का म्हणतोस? एकदा विष्णुदास बाबांनी त्यांना विचारलं की बाबा, द्वादशाक्षर मंत्र कोणचा आहे? तेव्हा बाबा म्हणाले की अष्टदशाक्षर मंत्रामध्ये अमुक अमुक संख्याची अक्षरं काढून टाक, म्हणजे तो द्वादशाक्षर मंत्र होतो. श्यामकुटीमध्ये राहत असताना या बाबांच्या मंत्र देण्या न देण्याच्या गोष्टीमुळे गंमत झाली होती. गोवर्धन येथे ठाण्याच्या जवळ ठाकूर श्री कृष्णचंद्रजी यांची कोठी होती. त्यांची बाबांवरती अत्यंत श्रद्धा होती आणि ते सतत त्यांच्या सत्संगामध्ये येत असत. एक दिवस त्यांची पत्नी आपल्या परिवारातील एका आणखी महिलेला घेऊन त्यांचं दर्शन घेण्यासाठी आली. ती दर्शन घेण्यासाठी आलेली असताना तिला तहान लागली. तिने बघितलं की बाबांच्या कुटीमध्ये पाणी म्हणजे एका केवळ घड्यामध्ये ठेवलेलं आहे आणि तो घटा एकदम जुना पुराणा असा साधा मातीचा आहे. त्यावेळेला त्याच्यामधलंच पाणी आपल्याला प्यावं लागेल ह्या भावनेने तिने पाणी मागितलं नाही आणि तशीच तहानलेली ती परत आली. घरी आल्यावरती श्री कृष्णचंद्रजींना त्यांनी ही गोष्ट बोलता बोलता सांगितली.
तेव्हा ते म्हणाले की बाबा त्याच्यातनं पाणी पितात आणि अशा घड्याविषयी तू जी एक घृणादृष्टी ठेवलीस हे तू बरोबर केलं नाहीस, हा तुझ्याकडून अपराध झालाय. आता पत्नीला खूप पश्चाताप झाला. मग आता ती म्हणाली, मी आता काय करू, ह्याचं प्रायश्चित्त कसं करू? तेव्हा श्री कृष्णचंद्रजी म्हणाले की तू त्या घड्याची तिथे जाऊन क्षमा माग आणि त्या घड्यामधलं पाणी पी, म्हणजे तुझ्या अपराधाचं शमन होईल. तेव्हा ती बाबांच्या कुटीवरती पुन्हा दुसऱ्या दिवशी गेली आणि त्याच महिलेला आपल्याबरोबर घेऊन गेलेली होती. तेव्हा त्या घड्याकडे पाहत तिने मनातल्या मनात त्या घड्याची क्षमा मागितली आणि मग ती बाबांना म्हणाली, बाबा मला तहान लागलेली आहे. तेव्हा बाबांनी एका सेवकाला त्या घड्यातलं पाणी तिला प्यायला द्यायला सांगितलं. तेव्हा त्या घड्यातलं पाणी ओतण्यासाठी तो घडा जेव्हा त्या शिष्याने हातात धरला त्यावेळेला त्या घड्याचं रूपांतर अचानक सोन्याच्या चमचमणाऱ्या अशा सुंदर तांब्यामध्ये झालं आणि ते बघून, ते स्वरूप पाहून ही अत्यंत आश्चर्यचकित झाली. आणि मग तिने मनातल्या मनात आपल्या स्वतःला बाबांच्या चरणी समर्पित केलं आणि पुढे तिने त्यांच्याकडून अनुग्रह घेतला, म्हणजे मागितला. त्याची एक रंजक कथा आहे जी आपण पुढील भागात पाहू. हरिओम.